यंक्कू महाराजांनी मानले विठुरायाचे आभार, इंदूने धरले डॉक्टरांचे पाय. indrayani या मालिकेत एक रंजक वळण आलं होतं. तर शकूमावशीचं ऑपरेशन चांगल्या रीतीने पार पडल्यामुळे यंक्कू महाराजांनी विठुरायाचे आभार मानले आहेत. मी तुझ्या अस्तित्वावर बोट ठेवलं होतं, पण आज तू सत्य काय आहे हे मला जाणून दिलंस. तर दुसरीकडे इंदूने डॉक्टरांचे पाय धरले आहेत की आज मी डॉक्टरांच्या रूपात असलेल्या देवालाच नमस्कार करत आहे, असे म्हणत तिने डॉक्टरांचे आभार मानले आहेत. सर्व संकटांना दूर होऊन आता इंदूच्या नवीन प्रवासाला सुरुवात होणार आहे. तर कसा असेल तिचा हा नवीन प्रवास हे बघण्यासाठी कलर्स मराठीवरील indrayani मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.